नमस्कार मैत्रिणींनो, मी शीतल आणि क्रिएटिव्ह हँड्समध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की मोतीचे फ्लावर कसे तयार करायचे ते पण सोप्या पद्धतीने, आणि त्याच्यावरती आपल्याला स्टार फुल कसं बनवायचं आहे. तर आजचा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवर नव्याने आलेल्या असतील त्यांना सगळ्यांना माझी विनंती आहे की आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा, जेणेकरून आपले येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग सुरुवात करूया. आजच्या आपल्याला फ्लॉवर मेकिंगसाठी लागणारे साहित्य आहे 5 mmचे मोती, त्याच्यानंतर 3 mmचे मायक्रोप्लेटेड गोल्डन मनी, त्यानंतर लागणार आहे 6 mmचा टायर शेपवाला क्रिस्टल आणि 0 mmचे मायक्रोप्लेटेड गोल्डन मनी. त्याचबरोबर आपले जे प्लायर्स आहेत हे 3 plier, round nose plier, cutter and flat nose plier, आणि अजून आपल्याला लागणार आहे ती म्हणजे 0.3ची गेज वायर. चला तर मग सुरुवात करूया. 0.3च्या गेज वायरमधून आपण 1 मीटर एवढा वायरचा तुकडा कट करून घेतला आहे. त्याच्यामध्ये आपण 5 mmचा मोती आणि 0 mmचा गोल्डन मनी हे असे ओवून घेतलेत आणि ते आपण वायरच्या दुसऱ्या टोकाला घेऊन जायचे आणि तिथे 4 बोटाचं अंतर ठेवायचं आहे. 4 बोटाचं अंतर ठेवून झाल्याच्यानंतर आपल्या वायरचं जे दुसरं टोक आहे ते मोतीमधून खालच्या बाजूला काढायचं आहे. गोल्डन मणी तसाच ठेवायचा आहे आणि वायर कुठेही टर्न अँड ट्विस्ट होऊन द्यायची नाही, नाहीतर आपली वायर तिथे तुटेल याची काळजी घ्यायची. एवढी मोठी वायर हाताळताना ती कुठेही टर्न आणि ट्विस्ट होऊन द्यायची नाही आहे. अशाच प्रकारे आपण हे सगळे 9 मणी आहेत ते ओवून घेऊयात. इथे असं मणी घट्ट पकडायचा आणि गोल्डन मणी सोडून फक्त मोतीमधून आपल्याला हे तार खालच्या दिशेला काढून घेऊन घट्ट खेचून घ्यायची आहे.
अशा प्रकारे आपले 9 मोती आहेत ते असे तारेमध्ये ओवून झालेले आहेत. आणि आता आपण ही जी छोटी तार आहे, छोटी तार घेऊन हा जो लास्टवाला आपला मोती आहे त्याच्याभोवती 2 राऊंड फिरवून घेऊया. उरलेली जी तार आहे ती इथे मध्ये अंगठा ठेवून सगळ्या मोतींमध्ये झिगझॅग फिरवून घ्यायचे. झिगझॅग फिरवल्याच्या नंतर अंगठा तसाच मध्ये ठेवायचा आहे, खालून एक बोट ठेवायचं आहे आणि ही तार अशी घट्ट खेचून घ्यायची, जेणेकरून मध्ये बघा आपला एक सर्कल तयार झाला आणि जे मोतीच्या मध्ये गॅप होता तो भरून निघाला आहे आणि ते सगळे मोती असे जवळजवळ आले. आता आपल्याला पुन्हा ही तार या मोतीभोवती 1 ते 2 वेळा गुंडाळून घेऊया आणि उरलेली तार आहे ती कटरच्या साहाय्याने कट करून घेऊ.
आता ही जी आपली मोठी तार आहे, या मोठ्या तारेच्या एका टोकामध्ये आपल्याला 6 mmचा टायर क्रिस्टल आहे तो ओवून घेऊया आणि समोरच्या दिशेला जो मणी आहे त्याच्याभोवती राऊंड फिरवून घेऊ. तिथेही 1 ते 2 राऊंड आपण फिरवून घेऊया. आता ती तार वरच्या दिशेला काढून त्याच्यामध्ये आपण 3 mmचे मायक्रोप्लेटेड गोल्डन मणी ओवून घेऊया. असे आपल्याला 8 मणी ओवून घ्यावे लागतील. आपण 8 मणी ओवून घेतलेले आहेत. आता ते या क्रिस्टल टायरच्या भोवती राऊंड असे फिरवून घेतले. आता आपला हा जो मणी आहे या मणीच्या भोवती ही तार 2 वेळा फिरवून घेऊ आणि आपले सगळे मणी जे आहेत हे टायर क्रिस्टलच्या भोवती असे अरेंज करून घेऊया. जर तुम्हाला ह्या मण्यांमध्ये गॅप वाटत असेल तर इथे हे मणी अशी तार उचलून 1 ते 2 वेळा टर्न करून घ्यायचे, जेणेकरून त्यांच्यामध्येही काही गॅप असेल तर तो निघून जाईल. अशा प्रकारे आपला हे याच्यामध्ये चांगला फिक्स झालेला आहे. आता आपण ही तार खालच्या दिशेने वरती काढूया आणि तिथल्या मोतीभोवती 1 ते 2 राऊंड फिरवून घेऊ. परत टर्न करून वायर खालच्या दिशेने वरती काढून घ्यायची आहे आणि तिथल्या मोतीभोवती 1 ते 2 वेळा टर्न करून घ्यायची. पुन्हा आपण खालच्या दिशेने तार वरती काढून घेऊ. वायर कुठेही टर्न होऊन द्यायची नाही आहे, व्यवस्थित ती वरती काढून घ्यायची.
इथल्या मणीभोवती 1 ते 2 राऊंड आपण मारून घेऊया. अशा प्रकारे आपलं फूल तर रेडी झालं आहे. आता त्याला आपल्याला स्टार क्रिएट करायचा आहे. त्यासाठी आपण 1 2 3 असे 3 मणी गोल्डन घ्यायचे आहेत आणि परत नेक्स्ट या तारेच्या पुढचा मणी आणि ह्या तारेच्या मागचा मणी असे करत 3, पुन्हा तसंच 3 3चे मणी घेऊन आपल्याला स्टार क्रिएट करायचा आहे. बघा, तुम्ही पाहू शकता आपला इथे स्टार क्रिएट झालेला आहे. आणि आता उरलेली वायर जी आहे इथल्या जवळच्याच मोतीच्या भोवती 1 ते 2 वेळा फिरवून घ्यायची आहे. तर माझी थोडीच तार उरलेली, त्याच्यामुळे मी सगळ्या मोत्यांच्या भोवती फिरवून घेतलेली आहे. तुमची तार जर जास्त उरत असेल तर ती 2-4 मोतींच्या भोवती फिरवून घ्या आणि त्यानंतर ती कट करून घ्या. तुम्ही पाहू शकता आपल्या मोत्यांचं सोप्या पद्धतीने स्टार फूल असलेलं फूल तयार झालेलं आहे. हे बघा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच अशाच नवीन नवीन ट्रिक्स तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील, त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. नमस्कार.